Ayush Komkar हत्या प्रकरणी काल आंदेकर गँगचा प्रमुख Bandu Andekar आणि त्याचे सात साथीदार असे आठ जणांना न्यायालयात हजर करण्यात आलं. युक्तिवाद केल्यानंतर त्यांना सात दिवसाची पोलीस कोठडी ठोठावण्यात आलेली आहे. मात्र या सगळ्या सुनावणी दरम्यान Bandu Andekar आणि त्याचा वकील यांनी ज्या प्रकारे दावे केले ते दावे हे या केसला एका वेगळ्या वळणावर नेऊ शकतात आणि ही तपासाची जी काही सूत्र आहे ते फिरवू शकतात. काय आहेत ते दावे हे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊयात. नमस्कार, मी विष्णू सानप आणि आपण पाहतायत letsupp marathi. काल ज्यावेळेस Bandu Andekar आणि त्याचे सात साथीदार कोर्टामध्ये नेले त्यावेळेस Bandu Andekar आणि त्याच्या वकिलांनी काही खळबळजनक दावे केले. सुरुवातीला गेल्या गेल्या जे आरोपीचे वकील होते आंदेकरांचे, त्यांनी आम्हाला रिमांड रिपोर्ट वाचण्यासाठी वेळ मागितला. त्यानंतर विचारण्यात आलं की तुमची काही पोलिसांबद्दल तक्रार आहे का? त्यावेळेस त्यांनी आमची पोलिसांकडे कुठलीही तक्रार नाही, मात्र त्यांनी काही दुसरे दावे केले. त्यावेळेस Bandu Andekar स्वतः असं म्हणाले की आम्हाला या प्रकरणामध्ये या टाकण्यात आलेलं आहे, आम्ही केरळला असताना या प्रकरणामध्ये आमचं नाव हे टाकण्यात येत आहे. त्यावेळेस तपास अधिकाऱ्यांनी काही आर्ग्युमेंट केले. ते म्हणालेत की आम्हाला या आरोपींची पोलीस कस्टडी हवी आहे, कारण त्यांना आजच अटक झालेली आहे आणि त्यामुळे आम्हाला सात दिवसाची पोलीस कोठडी मिळावी. आयुषचा खून करण्यात आला त्यामध्ये जे वेपन्स वापरलेत, जे आरोपीचे कपडे होते आणि जी दुचाकी होती ती आम्हाला जप्त करायची आहे, तो तपासाचा भाग आहे. त्यानंतर Bandu Andekar यांच्या वकिलांनी असं सांगितलं की यामध्ये Bandu Andekar आणि त्यांच्या कुटुंबियाचा संबंध काय. Bandu Andekar ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस आपल्या परिवारासह ते केरळमध्ये होते, त्यामुळे या केसशी आमचा संबंध काय आहे. त्यावर सरकारी वकील यांनी असं सांगितले की ज्यावेळेस आयुषचा खून झाला त्यावेळेस प्रत्यक्षदर्शींनी ज्यांनी हा गोळीबार केला, ज्यांनी ही खून केला त्यांना ते ओळखतात आणि C C T V footage देखील तिथे उपलब्ध आहे. त्यानंतर Bandu आंदेकरांच्या गँगचं आणि एकूणच आंदेकरांच्या गँगचं जे प्रस्थ आहे, जी त्यांची दहशत आहे, हे माजवण्याच्या प्रयत्नाने आणि तोच तो जो उद्देश होता त्या उद्देशाने हे सगळं गोष्टी केलेलं आहे. त्यामुळे हा उद्देश काय होता आणि असे पंधरा ते सोळा मुद्दे आम्हाला तपासायचे, त्यामुळे आम्हाला यांचा पोलीस कस्टडी आम्हाला सात दिवस हवी आहे. त्यानंतर Bandu आंदेकरांनी आपली बाजू मांडताना त्यांच्या वकिलाने असं म्हटलं की जो वनराज आंदेकर, जो Bandu आंदेकरांचा मुलगा माजी नगरसेवक ज्यांचा खून झाला, त्या प्रकरणामध्ये जी फिर्यादी कल्याणी कोमकर आहे ही माझी मुलगी आहे आणि तिचा सगळा परिवार सध्या त्या केसमध्ये जेलमध्ये आहे, त्यामुळे त्या केसच्या बदल्यात आमच्या सर्व कुटुंबाला या केसमध्ये अडकवण्याचा प्रयत्न आहे, त्यामुळे आमचे नावं यामध्ये टाकलेले आहेत. माझा नातू जो आयुष कोमकर याला मी का मारू, तो का माझा वैरी होता का, आणि मारायचंच होतं तर मी माझ्या प्रतिस्पर्ध्याला मारलं असतं, असं बंडू आंदेकराच्या वकिलानं बंडू आंदेकरांची भावना कोर्टामध्ये मांडलेली आहे. वकील पुढे असा म्हणाला की वनराज आंदेकर हा यूथमध्ये लोकप्रिय होता, त्याचे अनेक फॅन होते आणि त्या फॅनपैकीच कोणीतरी आयुष कोमकरची हत्या केली असावी असा खळबळजनक दावा हा बंडू आंदेकरांकडून करण्यात आलेला आहे. त्यामुळे हा अँगल देखील आता तपासणं पोलिसांच्या पुढे आलेला आहे. त्यामुळे खरंच बंडू आंदेकरांनी केलेल्या या दाव्यामध्ये दम आहे का आणि पोलीस तसा आणि त्या प्रकारचा अँगल चेक करतील का, हे आता तपासाअंती आपल्याला स्पष्ट होईल. तुर्तास तरी Bandu Andekar आणि कोमकर या दोन ज्या टोळ्या आहेत या टोळ्याचं युद्ध कधी थांबेल आणि याचं जे शेवटचं चित्र कधी स्पष्ट होईल हे आता केसच्या शेवटाकडेच आपल्याला पाहावं लागेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही letsupp मराठीच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, सबस्क्राईब जरूर करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांची जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.